माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या सूचना आहेत. नुकतीच आमची बैठक झाली की मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात गणपती उत्सव साजरा व्हावा, परंतु त्याच वेळेस कायदा सुव्यवस्थेचं भान असावं. या दृष्टीनं एक गाव एक गणपती जर आपण राबवू शकलो, आम्ही आमच्या पोलीस पाटलांपर्यंत हा विषय दिलाय, प्रत्येक गाव पातळीवरती या अनुषंगानं बैठक आज उद्या परवा घेण्याच्या सूचना दिल्या की प्रत्येक गावामध्ये एक गणपती बसेल आणि तो इको फ्रेंडली असेल, त्याच्यामध्ये अनेक समाजोपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम होतील आणि एक आचारसंहिता, बेसिक आचारसंहिता सामान्य नागरिकांसाठी आणि मंडळाचे जे सदस्य आहेत, वर्गणीचे विषय असतात, नंतर विसर्जनाच्या वेळेसचे बरेचसे विषय असतात, तर ते होऊ नयेत, मद्याचा वापर होतो, काही चुकीच्या गोष्टी होतात, त्या होऊ नयेत, या दृष्टीनं लोकांना अवेअर करण्याच्या दृष्टीनं आम्ही आज पोलीस पाटील आणि गणपती मंडळाच्या सदस्यांना आवाहन केलेलं आहे. ही मिरवणूक असावी ज्याच्यामध्ये डीजे नसावा, दारू नसावी आणि कोणताही धिंगाणा होऊ नये. तर त्या दृष्टीनं आजची बैठक ही खूप यशस्वी झाली आहे. दोन मंडळांनी स्वतःहून मान्य केलं, स्वतःहून ते वन स्टेप पुढे आले की आम्ही डीजे लावणार नाही. सर्व मंडळांनी खात्री दिली की दारूचा वापर होणार नाही आणि डीजे दारू नसेल तर आपोआपच धिंगाणा होत नाही. तर सर्व मंडळांना, सर्व गावकऱ्यांना आव्हान आहे की 3D मुक्त, दारू, डीजे आणि धिंगाणा मुक्त गणपती उत्सव आणि सगळेच सण, आगामी सर्व सणोत्सव साजरे व्हावे.
शासनानं केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत ह्या वर्षी आर्यवैश्य गणेश मंडळ व नगरेश्वर गणेश मंडळ डीजे मुक्त होणार आहेत. दरवर्षी आम्ही डीजे लावतो, याच्यानं एकतर प्रदूषण तर होतच होतं, काही त्रास पण होतो काही जणांना. मागच्या वर्षी आपण एक न्यूज बघितली होती की त्याच्यामध्ये एक डीजेने एक व्यक्ती वारला होता. आणि वाद्य लावण्याचा हेतू एक की बऱ्याच लोकांना त्याचा रोजगार पण मिळतो, दोन्ही होतं, सांस्कृतिक पण होतं आणि त्रास पण कमी होतो. शासनाच्या केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत ह्या वर्षी आम्ही मग डीजे मुक्त होणार असं ठरवलेलं आहे. नगरेश्वर गणेश मंडळाचे अध्यक्ष पण आहेत आणि आर्यवैश्य गणेश मंडळाचे पण अध्यक्ष आहेत, जे की दोन्ही गणेश मंडळ kandhar शहरातील प्रतिष्ठित मानाचे मानले जातात. दोन दोन तीन तीन पिढीचे गणेश मंडळ आहेत. तर ह्यावेळेस आम्ही डीजे मुक्त होणार.
त्यावेळेस आपण काही सामाजिक उपक्रम वगैरे काही लावणार आहे?
जे की 20 वर्ष अगोदर झाकी म्हणजे हा प्रकार होता की जेणेकरून समाजाला काहीतरी आपण प्रबोधन करायचं, तो प्रकार होता, तो परत चालू करण्याचा आमचा मानस आहे.
तालुक्यातील इतर गणपती मंडळांना आपण काय संदेश देणार आहेत एक 3D मुक्तच्या माध्यमातून?
माझं असं वैयक्तिक मत आहे की खरोखरच गणपतीची स्थापना जी की लोकमान्य टिळकांनी केली, तो उद्देश परत एकदा विचारात यावा.
त्याची पुनरावृत्ती टाळावी.
आणि खास करून मिरवणुकीदरम्यान जे आहे ते जे काही वाहन आपण वापरणार आहोत, आपण RTO असणार आहेत, त्यांची RTO तपासणी आपल्याला करून घ्यायची आहे. ती फिट आहेत, कुणाचं ब्रेक फेल नाही, काही तांत्रिक बिघाड नाही, याची खात्री अगोदरच करून घ्यायची आहे. ड्रायव्हर जो आहे तो सारथी आहे त्या वाहनाचा, खात्री करायची कोणत्याही परिस्थितीमध्ये तो दारूसारख्या अंमली पदार्थाच्या नशेमध्ये नसणार याची कटाक्षानं काळजी करायची आणि ते तशा पद्धतीचा कोणताही इसम गाडीवर स्टेअरिंगवर बसणार नाही याची खात्री करायची.